नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत सध्या सगळेजण सुमनच्या अपहरणकर्त्याचा शोध घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर महिपत शिकरे आता पोलिसांच्या ताब्यात आहे. प्रतिमा आणि रविराज किल्लेदार यांच्या बारा वर्षापूर्वी झालेल्या अपघाताचा मुख्य सूत्रधार कोण हे अर्जुनला महिपतकडून वदवून घ्यायचं असतं. पण महिपत काही केल्या त्याला खरी माहिती देत नसतो. अशातच सुमन काकूसुद्धा बेपत्ता असते. पण आता सुमनबद्दल मोठी माहिती अर्जुन सायलीच्या हाती लागणार आहे. पण यात त्यांना स्टार प्रवाहाच्या अन्य चार नायिका मदत करणार आहे. ठरलं तर मग मालिकेत पहिल्यांदा अर्जुन सायलीची एकत्र मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या कार्यक्रमाला स्टार प्रवाहाच्या भूमी शुभविवाह, सखी लपंडाव, मीरा साधी माणसं आणि काव्या लग्नानंतर होईलच प्रेम या नायिका उपस्थित राहणार आहे. एकीकडे अर्जुन आणि सायलीची मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे, तर दुसरीकडे मालिकेत एंट्री घेणाऱ्या चार नायिका सुमनच्या अपहरणाचा शोध लावणार आहे. नागराज मोबाईलवर सुमनला कोंडून ठेवल्याचा व्हिडिओ पाहत असतो. इतक्यात मागून काव्या येते आणि त्याच्या हातून फोन हिसकावून घेते. तर भूमी आणि सखी दोघीजण नागराजला त्याच्याबरोबर फोटो काढायला उभा करतात. यावेळी नागराजचा फोन काव्याच्या हातात असतो, त्यामुळे ती नागराजच्या मोबाईल मोठ्या हुशारीने सुमनच्या सुमनचा व्हिडिओ पाहते. सुमनचा व्हिडिओ पाहिल्यावर भूमी, सखी आणि काव्या अर्जुन आणि सायलीजवळ पोहोचतात. त्यांचा सुमनबद्दलचा खुलासा ऐकून अर्जुन सायलीच्या चेहऱ्याचा रंग उडतो. त्यांना धक्का बसतो. आता सुभेदार सुमनपर्यंत कसे पोहोचणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ठरलं तर मग मालिकेचा हा विशेष भाग अठरा आणि एकोणीस जानेवारीला रात्री साडेआठ वाजता प्रसारित केला जाईल.